सध्या महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची राज्यभर चर्चा सुरू आहे. या योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना प्रत्येक महिन्याला 1500 रुपये देण्यात येणार आहेत. दरम्यान, या योजनेसंदर्भात महिलांना अनेक प्रश्न आहेत. या योजनेसाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात, इथपासून ते अर्ज कसा करायचा याबाबत महिला विचारत आहेत. याच पार्श्वभूमीवर तुमच्या हातात असलेल्या मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. यासाठी प्रक्रिया काय आहे हे जाणून घेऊया. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही आता मोबाईलद्वारे अर्ज करू शकता. त्यासाठी कोणकोणती कागदपत्रे हवी, फॉर्म भरण्याची योग्य पद्धत काय, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. सर्वात पहिले तुम्हाला गुगलच्या प्ले स्टोअरवरती जाऊन नारी शक्ती दूत हे ॲप सर्च करायचं आणि ते इन्स्टॉल करून घ्यायचं. या ॲपद्वारे तुम्ही कित्येक जणांचे अर्ज भरू शकता. आता ॲप इन्स्टॉल झाल्यावर त्याला ओपन करा. त्यात तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर, OTP आणि टर्म्स कंडिशन यावर क्लिक करून घ्या. ॲप्लिकेशनला लॉग इन करून घ्यायचे आहे. त्यानंतर आता तुमच्यासमोर प्रोफाईल अपडेट करा असा ऑप्शन दिसेल. त्यात तुम्हाला तुमचं पूर्ण नाव, ईमेल ID, तुमचा जिल्हा, तालुका आणि नारी शक्ती प्रकार म्हणजे सर्वसामान्य महिला, बचत गट अध्यक्ष, गृहिणी, ग्रामसेवक या सगळ्या गोष्टी भरायच्या आहेत. आता तुमचे प्रोफाईल अपडेट असेल. आता तुम्हाला नारी शक्ती दूत या पर्यायावर क्लिक करून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर सर्वात आधी तुम्हाला ॲप्लिकेशनच्या लोकेशनची परमिशन द्यावी लागेल. आता तुमच्यासमोर लाडकी बहीण योजनेचा फॉर्म येईल. हा फॉर्म तुम्हाला कोणतीही चूक न करता भरायचा आहे. तुमच्या आधार कार्डवरती जी माहिती आहे तीच माहिती तुम्हाला येथे टाकायची आहे. या तुम्हाला आधार कार्डवरील संपूर्ण नाव, जन्मतारीख, पतीचे किंवा वडिलांचे नाव, तुमचे गाव, तालुका, जिल्हा, पिनकोड, आधार कार्ड, वार्ड क्रमांक आणि तुम्ही इतर शासनाच्या योजनेचा लाभ घेतला असेल तर त्याची माहिती भरायची आहे. जर तुम्ही शासनाच्या इतर योजनेचा लाभ घेत नसाल तर नाही या पर्यायी क्लिक करा. आता खाली तुमची वैयक्तिक स्थिती काय ते टाकायचे आहे. त्यासोबत तुम्हाला महिलेचे लग्नाच्या आधीचे संपूर्ण नाव येथे नमूद करायचे आहे. जर महिलेचा जन्म परप्रांतात झाला असेल हो निवडा आणि जर महाराष्ट्रात झाले असेल तर नाही हा पर्यायावर क्लिक करा. आता खाली अर्जाच्या बँकेत तपशील तुम्हाला भरायचा आहे. त्यात अकाउंट नंबर, बँकेचे नाव, IFSC क्रमांक, आधार कार्ड बँक खात्याला लिंक आहे की नाही याची सविस्तर माहिती भरायची आहे. आता खाली तुम्हाला काही प्रमाणपत्रे अपलोड करायचा पर्याय आहे. त्यात आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला, उत्पन्न प्रमाणपत्र किंवा पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड, अर्जदाराचे हमीपत्र, बँक पासबुक आणि महिलेचा जन्म जर परप्रांतामध्ये झाला असेल तर त्याचा दाखला ही सर्व कागदपत्रे अपलोड करायची आहेत.
आता सर्व कागदपत्रे अपलोड केल्यानंतर तुम्हाला खाली अर्जदाराच्या फोटोचा ऑप्शन आला असेल. तुम्हाला या ठिकाणी कोणताही फोटो अपलोड करायचा नाही. तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या कॅमेऱ्याने अर्ज महिलेचा लाईव्ह फोटो अपलोड करायचा आहे. फोटो काढून अपलोड झाल्यानंतर तुम्हाला खाली ॲक्सेप्ट हमीपत्र यावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला या योजनेसाठी अटी शर्ती कायम आहे त्याची माहिती आली असेल. आता तुम्हाला ते ॲक्सेप्ट करायचे आहे. त्यानंतर तुम्ही अपलोड केलेली कागदपत्रे पुन्हा चेक करून घ्या. त्यानंतर खाली तुम्हाला सबमिट फॉर्म या बटनावर क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला एक OTP येईल, ते OTP टाका. अशा पद्धतीने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फॉर्म या ठिकाणी यशस्वीरित्या पूर्ण झाला आहे.